मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले. पहलगाम, जम्मू काश्मीर येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या निष्पाप नागरिकांना दुर्दैवाने आपला जीव गमवावा लागला. यांचे पार्थिव डोंबिवलीतील भागशाळा मैदान येथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पार्थिवांचे अंतिम दर्शन घेऊन सर्व पीडित कुटुंबियांचे सांत्वन करत त्यांना धीर देत आधार दिला.
झालेली आहे. या तिघांच्याही अंतिम दर्शनामध्ये आलेले आहे. नागरिकांमधून चीड व्यक्त होतीये, संताप व्यक्त होतोय आणि त्यासोबत अतिरेकी हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यामधले तीन पर्यटक हे डोंबिवलीमधले होते. सध्या आपण लोकमत लाईव्हच्या माध्यमातून बघतो ते या ठिकाणी संध्याकाळपासून पोलिसांना सुद्धा या ठिकाणी आपण बघतोय की या ठिकाणी नातेवाईकांना अश- अतिशय दुःखद अशी ही घटना आहे. आणखी दोन पार्थिव आहे ते सुद्धा थोड्याच वेळात दाखल होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, पसरलेली आहे. राज्याचे
चार रस्त्याचा लेफ्ट मार, लेफ्ट मार किंवा पुढच्या शाखेजवळचा लेफ्ट मार.